ऑटोने दुचाकीस धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वारासह ऑटोतील प्रवासी असे आठ जण जखमी झाल्याची घटना सोमवारी चोवीस फेब्रुवारी रोजी रात्री घडली आहे. ही घटना सेनगाव ते बर्डा मार्गावरील लिंगदरी पाटीजवळ घडलेली असून जखमीपैकी दोघांची प्रकृती गंभीर असून त्यांना उपचारासाठी हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेनगाव येथून काही जण एका ऑटोमध्ये बसून सोमवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास बर्डा या गावाकडे जात होते. त्यांचा ऑटो लिंगदरी पाटीजवळ आला असताना ऑटोची समोरून येणाऱ्या दुचाकीस धडक बसते. या अपघातात ऑटो चालकाचेही वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ऑटो उलटला, तर जुका दुचाकी वाहनांच्या समोरील भागांचा चुराडा झाला. या अपघातामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. या अपघातात विकास सरकटे, गजानन थिटे, चांगुनाबाई गायकवाड यांच्यासह इतर पाच जण जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, निखिल देशमुख, प्रवीण महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक डोंगरे, जमादार सुभाष चव्हाण यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना सेनगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे. या जखमीपैकी विकास सरकटे व अन्य एकाची प्रकृती गंभीर असल्याचे त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. त्यांच्यावर उपचार सुरू असल्याचे रुग्णालय प्रशासनाच्या सूत्रांनी सांगितले. या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात आज सकाळपर्यंत गुन्हा दाखल झाला नाही.